नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कैलासवासी किसन भाऊ चषक 2024 या भव्य अशा क्रिकेट स्पर्धेची फायनल मॅच आज बेडग येथे पार पडली. राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक विज्ञान माने यांनी प्रथम क्रमांकाचे 51,000 रुपयांचे बक्षीस दिले आहे. विज्ञान माने यांनी या क्रिकेट स्पर्धेत लाखो रुपयांची बक्षिसं जाहीर केली. एका ओव्हरमध्ये 3 विकेटसाठी 25,000 रुपये, तसेच सलग 3 षटकार सेकंड इनिंगला 50,000 रुपये बक्षिसांची अक्षरशः खेळाडूंनी लयलूट केली. प्रत्येक बॉलला बक्षीस लावून विजेत्यांना ती देण्यात आली. इतर गावांमध्ये नेते मंडळी बक्षीस जाहीर करतात, मात्र ते बक्षीस खेळाडूंच्यापर्यंत जात नाही, ते टाळाटाळ करतात. मात्र विज्ञान माने यांनी खेळाडूंसाठी रोख बक्षिसं दिली, तसेच ही बक्षिसं मैदानावर देण्यात आली. बेडग स्पोर्ट्स बेडग आणि मिरज स्पोर्ट्स मिरज यांच्यात अंतिम सामना अतिशय रंगतदार झाला. या सामन्यात बेडग स्पोर्ट्स बेडगने विजय मिळवत फायनल मॅच जिंकली. रुपये 51,000 रुपये ट्रॉफी असे बक्षीस राष्ट्रवादी जिल्हा संघटक विज्ञान माने यांनी दिले होते. त्यांच्या हस्ते हे बक्षीस विजेत्यांना देण्यात आले. दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस 31,000 रुपये अमरसिंहदादा पाटील यांनी दिले होते. मिरज स्पोर्ट्स मिरज यांना ते देण्यात आले. तृतीय क्रमांकाचे बक्षीस 10,000 रुपये अचानक स्पोर्ट्स बेळंकी यांना सचिन साळुंखे यांच्याकडून देण्यात आले. तसेच चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस 10,000 रुपये राष्ट्रवादी युवक प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे यांच्यातर्फे ईगल स्पोर्ट्स रांजणी यांना देण्यात आले. 4 जिल्ह्यातील एकूण 32 टीम यात सहभागी झाल्या होत्या. अतिशय योग्य नियोजनाने सर्व मॅचेस पार पडल्या. अंतिम सामना पाहण्यासाठी प्रेक्षकांनी भरपूर गर्दी केली होती. राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक विज्ञान माने, माननीय अमरसिंहदादा पाटील, बेडगचे सरपंच उमेशभाऊ पाटील, उपसरपंच संभाजी आप्पासाहेब नागरगोजे, ग्रामपंचायत सदस्य माननीय कैलासदादा पाटील, विष्णुपंत आनंदा पाटील, संभाजीराजे पाटील, राष्ट्रवादीचे कलगोंडा पडसलगे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज मुंडुगनूर तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या सर्व स्पर्धेचे नियोजन बेडग स्पोर्ट्स बेडगचे कर्णधार शिवानंद पडसलगे यांनी केले होते.